क्षेत्रात आहेत तुम्ही. म्हणजे एक छंद आणि आवड जोपासली
छंद आणि आवड ही मेन आहे.
आणि महाविद्यालयीन जीवनात असताना सुद्धा तुम्ही हे काम करत होता?
हो.
सुरुवातीपासून. याचं कुठं शिक्षण घेतलंय का तुम्ही?
काहीच नाही, कुठंच नाही.
भरपूर प्रॅक्टिस झाली तुमची.
प्रॅक्टिस म्हणजे आणि छंद होता ना लहानपणापासून, चित्र चित्र काढायचा, चांगले चांगले अक्षर करायचा, बघून लोकांनी बोर्ड केलेले ते बघून तिचे जशा तसं काढायला बघायचं. छंदामधूनच पुन्हा हे प्रोफेशनल झालं समजा.
सर, तुमच्या हातात खूप कला आहे बरं का, आणि आंबेजोगाई तालुक्याचं वैभव आहेत तुम्ही.
नाही नाही, खरंच आपण
अतिशय सुंदर काम करतात आणि त्या पैशाप्रमाणे तुम्ही त्याचं क्वालिटी पण देतात.
हो, बिलकुल बिलकुल.
आणि हे तरुणांमध्ये असणारा कमी गुण आहे हा, की कोणत्या कामात आपलं असं ओतून काम करायचं.
हो ना, हो.
खूप खूप आभारी आहोत सर तुमचे, खूप छान काम करतात तुम्ही.
धन्यवाद.